नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी आपला सर्वांचा लाडका ओमराज रंधे. काही काही नाही आवडत त्यांचा विषय बाजूला. फ्रॉम छत्रपती संभाजीनगर, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि गाव हडस पिंपळगाव आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण असा टॉपिक डिस्कस करणार आहोत जेणेकरून तुमचं श शेळीपालन जे आहे ते शंभर टक्के सक्सेसफुल होण्यापासून तुम्हाला कोणी थांबवू शकत नाही. प्लस तुमचा शेळीपालनातला जो त्रास आहे तो कमी करण्याचं काम करेल हा उपाय. आणि त्याच्यानंतर दुसरं गोष्ट म्हणजे काय, नियोजन काय असतं, एकदम कट कट्ट नियोजन काय असतं ते नियोजन मी तुम्हाला सांगणार आहे. तर नियोजन कशाचं ते तुम्हाला सांगणार आहे जेणेकरून तुमचं शेळीपालन हे शंभर टक्के सक्सेसफुल होईल. कारण हा टॉपिक माझ्या मते शेळीपालनावर कोणीही सांगितलेला नाही. यूट्यूबवर सांगितलेला असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मी त्या व्यक्तीचं पुढच्या व्हिडिओमध्ये नाव घेईन. तत्पूर्वी मागच्या व्हिडिओमध्ये दोन कमेंट आल्या होत्या. एक म्हणजे आपलं खोंडाबद्दल होती काहीतरी, तर खोंड म्हणजे काय वगैरे, तर आपला जो बैल आहे त्याला खोंड म्हणतात. दुसरी कमेंट होती की कच्चं दूध शे पिल्लाला किती पाजावे आणि जास्त कमी पाजल्यानंतर शेळ पिल्लाला प्रॉब्लेम होतो. तर शंभर टक्के खरं आहे की जास्त कमी पाजल्यानंतर पिल्लाला बुळकांडी वगैरे लागते, पिल्लू पिवळी संडास करतं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर जर ते दूध काढलं नाही, आता पिल्लाला थोडं थोडं दोन तीन वेळा पाजायचं एक दीड घंट्याच्या आतमध्ये, त्याच्यानंतर शेळीच्या कासेमध्ये जेवढंही दूध असेल पूर्ण कच्चं दूध काढून घ्यायचं. त्याच्यानंतर काही लोक खरवस बनतात, साखर टाकून गूळ टाकून त्याला खातात, काय अडचण नाही. परंतु पिल्लाला खूप जास्त कच्चं दूध पाजू नये, मापात पाजायचं. ही झाल्या कालच्या दोन कमेंटचं उत्तर. त्याच्यानंतर काही तुम्हाला प्रश्न असेल तर नक्कीच विचारा. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, हवेचा जरा त्रास होत असेल तर त्याबद्दल सॉरी. तुम्हाला सांगतो आजच्या व्हिडिओचा टॉपिक काय असेल. तर चला बघा मित्रांनो, तुम्हाला पुढे दिसत असेल ह्या रंधेबायाच्या शेळ्या आहेत सगळ्या. तुम्हाला ह्याच्यामध्ये एक गोष्ट नोटीस करायसारखी आहे की तुम्हाला आता बोकड दिसणार नाही. मागचे पंधरा दिवस लगातार तुम्हाला बोकड दिसला, पंधरा दिवस महिनाभर, पण आता तुम्हाला माझ्या खांडामध्ये बोकड दिसणार नाही. याच्या मागचं एक कारण म्हणजे काय, शेळ्यांची लागवड झालेली आहे, आता बोकड्याचं आपल्याला काही काम नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, ज्या छोट्या पाटी आहे त्या आपण डायरेक्ट पुढच्या वर्षी लागवड करणार, त्यामुळे आता बोकड ठेवण्यामध्ये काही अर्थ राहिलेला नाही. तर बोकड आपण काढून टाकलेला आहे. हे झालं मित्रांनो सगळ्यात बेस्ट नियोजन शेळी पालनातलं. फक्त आणि फक्त सगळ्या शेळ्या एकाच वेळी लागण्यासाठी काय करायचं आहे, तर बोकड कायम खांडात ठेवायचा नाही. तुम्हाला बोकड ठेवायचा असलं तर ठेवा, पण त्याला एक वेगळा कप्पा करा. बंदिस्तामध्ये तर ते तुम्ही आरामशीर करू शकता, एक वेगळा कप्पा करून बोकड बाजूला ठेवायचा. पण जेव्हा शेळी हिटवर आली लगेच बोकड सोडून द्यायचा नाही. एक गोष्ट करायची, सगळ्या शेळ्या संगच लागवड करायची आणि सगळ्या शेळ्या संगत जनल्या की तुम्हाला काय होणार, तुमचे सगळे पिल्लं एकाच वेळी विक्रीसाठी येणार, सगळे पिल्लं सारखेच वाढणार. तर एक महिना दीड महिन्यानंतर तुम्ही जो खुराक चालू करणार आहे तो सगळ्यांना संगच देता येतो. मग असं होत नाही की एका शेळानं एका पिल्लानं जास्त कमी खुराक खाल्ला, एक पिल्लू खात नव्हतं, एका पिल्लाला पाणी पाजायचं नव्हतं पण ते पाणी पिल्लं आता बोळकांडू राहिलं, एका पिल्लाला पाणी ठेवायचं होतं पण छोट्या पिल्लामुळं मोठ्या पिल्लाला पाणी ठेवल्या जात नाही. तर अशा गोष्टी घडू नये म्हणून काय करायचं, सगळ्या शेळ्यांची लागवड एक तर एकाच वेळी करायची जेणेकरून प्रॉब्लेम होत नाही. हे कधी होणार, तुम्ही बोकडाचं नियोजन व्यवस्थित केल्यानंतर. हा टॉपिक मित्रांनो तुम्हाला यूट्यूबवर कोणीही सांगितलेला नसेल तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. तुमचं फिरस्ती शेळीपालन जरी असलं, एकाच वेळी सगळ्या शेळ्या लागवड करायच्या आणि एकाच वेळी सगळ्या शेळ्या जनवायच्या, त्याच्यामुळे पिल्लांचं नियोजन व्यवस्थित होतं. त्यानंतर जेव्हा तुमची पिल्लं विक्रीस येत्या तर एकखट्टी तुमच्या हातामध्ये पैसा येतो आणि एकखट्टी पैसा आल्यानंतर एकाच वेळी एकाच वेळी पैसा आल्यानंतर तुमचं काहीतरी मोठं जे काम असतं ते कामसुद्धा व्यवस्थितपणे होतं. नाही तर मग एक आज विकायचं, एक दहा दिवसाने, एक महिन्यानं विकायचं, मग काय होतं, एक तर पिल्लं चांगल्या भावात विकले जात नाही. त्याच्यानंतरचं म्हणजे काय, दहा हजार आज आले, पाच हजार उद्या आले, पुन्हा दोन हजार परवा आले, तर त्याच्यामध्ये काम नाही होत. पण एकखट्टीत तुमचे पंधरा हजार रुपये सतरा हजार रुपये तुमच्या हातात आले तर एक चांगलं मोठं काम तुम्ही आरामशीर करू शकता. तर या गोष्टी आहे मित्रांनो लागवडी संदर्भाच्या. तर आता हे नियोजन कसं करायचं, लागवड कोणत्या पिरियडमध्ये करायची. जर तुमच्या दुधारू जनावर असेल म्हणजे जसे की काठेवाडी शेळ्या, बिटल शेळ्या, तर या शेळ्यांमध्ये बिटलचं थोडं वेगळं नियोजन असतं, पण काठेवाडी शेळ्यासारख्या, गावरान शेळ्यासारख्या जर शेळ्या असल्या तुमच्याकडं तर आखाजी अक्षय तृतीया मेच्या सुरुवातीला बोकड तुम्हाला सोडवायचा आहे आणि शेळ्यांची लागवड झाल्यानंतर बोकड काढून टाकायचे, शेळ्यांपासून वायली करायचा. त्याच्यानंतर दिवाळी दसऱ्याला शेळ्या वेतात. दिवाळी दसऱ्याला वेल्यानंतर त्यांना अक्षय तृतीयेपर्यंत सहा महिने लागवड करायची नाही. त्याच्यामुळं काय होईल, ज्या अक्षय तृतीयेला जनलेल्या ज्या पाठी आहेत त्या म्हणजे दिवाळीला जनलेल्या ज्या पिल्लं आहेत त्याच्यामधल्या पाठी ज्या असतात त्या अक्षय तृतीयेला लागवडी जोगत्या होऊन जातात. जर तुम्हाला लागवड करायची असली तर, नसली करायची तर डायरेक्ट पुढच्या वर्षी त्या सोळा सतरा महिन्याच्या होतात, अठरा महिन्याच्या होतात, तर त्या टायमाला खूप भक्कम बनतात. शेळ्यांबरोबर लागवड करायची डायरेक्ट. आणि जे बोकड असतात ते सहा महिन्यामध्ये दहा दहा हजार रुपयाच्या रेंजनं विकले जातात, त्यामुळे तेही नियोजन खूप चांगल्या पद्धतीचं होतं. बघा मित्रांनो, आता हे दोन महिन्याचं बच्चा आहे. आता ही शेळी आपली वायली राहत असते, घरी राहत असते, तर तिला कधीही लागवड झाली तरी काही प्रॉब्लेम नाही. आता ती पुन्हा शेळ्यांसोबत लागलेली आहे आणि पहिलं रूपाट होती त्याच्यामुळं आडमध्ये लागलेली होती. बघा आता आपले एकही बकरी तुम्हाला जणलेली दिसणार नाही बाकीची त्या शेळी व्यतिरिक्त. सगळ्या शेळ्या आता गाभण आहे आणि सगळ्या शेळ्या एकाच वेळी जणतील, त्याच्यामुळं नियोजन व्यवस्थित होईल. आता ही जी पाट आहे ही आपण पुढच्या वर्षी लागवड करणार, तोपर्यंत ती अशी जबरदस्त या पाठीवणी तयार होणार ती. आता ही पाट बघा तुम्हाला कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. मित्रांनो बघा ही पाट पुढच्या वर्षी या पाठीपेक्षाही एक पाऊल पुढे बनणार, कारण आईमध्ये बदल आहे त्यांच्यावाल्या. हिनं जास्त दिवस दूध पिलेलं आहे, तिनं कमी दूध दिवस दूध पिलेलं आहे, तरीही ती पाट काही नाव ठेवण्यासारखी नाही. पंधरा हजार रुपयाला कालच एका जणानं मागितली ती. आणि ही आपली मन्नू, माझी सगळ्यात आवडती शेळी. बाकी बघा शेळ्या चरताय. लागवडीचं नियोजन झालं का मित्रांनो? सगळे पिल्लं व्यवस्थित झाले, आता तुमचा धंदा एकदम व्यवस्थित होणार. त्याच्यानंतर आणखीन एक नियोजन म्हणजे काय, पिल्लांना मिनरल मिक्सचर देणे, ग्राईप वॉटर देणे, खुराक देणे, त्यांचा चारा देणे, त्यांना वजनवाढीचे औषधं देणे, त्यांचं काही रोग आला तर त्याचं लसीकरण करणे किंवा मग इंजेक्शन्स देणे, हे सगळं काम तुम्ही एकाच पिरियडमध्ये सगळ्यांना सरसगट करू शकता. त्याच्यानंतर जंतनाशक करणे शेळ्यांनाही आणि पिल्लांनाही, कारण सगळ्या शेळ्या खाली आहे तर सगळ्यांना सारखंच जंतनाशक, सगळे पिल्लं सारखेच वाढले तर त्यांना सारखंच जंतनाशक. त्याच्यानंतर काय असतं, सगळ्या शेळ्या खाली असल्यामुळे त्यांना खालीचं जंतनाशक, गाभण असल्यावर गाभणचं जंतनाशक, म्हणजे अशा गोष्टी तुम्ही करू शकता. तर हे नियोजन तेव्हाच होऊ शकतं जेव्हा तुम्ही एकाच वेळी बोकड सोडशाल, एकाच वेळी बोकड कोंडशाल. बघा त्याच्यानंतर ज्या शेळ्यांची तुम्हाला दोन टाईम वेत घ्यायची आहे तर काय करायचं, एक तर अक्षय तृतीयेच्या थोड्याशा एक दोन महिने अगोदर बोकड लावायचा आणि त्याच्यानंतर दिवाळीच्या टायमाच्या पिरियडमध्ये अगोदर बोकड लावायचा. आठ महिने शेळीला लागतात आणि शे दोन वेतं घ्यायचे असेल तर पिल्लं बंदिस्त ठेवावे लागतात, ही गोष्ट तुमच्या लक्षात आली पाहिजे. त्याच्यानंतर दोन वेतं शक्यतो घेणे टाळावे, जर घरचा चारा असला तरच दोन वेतं हे जमत असतात. तुम्हाला आज थोडं तोंड मोठं वाटत असेल माझंवालं, कारण जे कॅमेऱ्याचा झूम आहे तो वन एक्सवर असतो, झिरो पॉईंट सिक्स एक्सवर जेव्हा राहतो तो तेव्हा थोडं वाईड अँगल दिसतं, शेळ्या दिसतात, पण आज त्या कमी दिसत असेल, पण असो. बाकी व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणता टॉपिक बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. बाकी हा टॉपिक कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन नवीन माहितीसाठी. लव्ह you all. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. जय हिंद, जय भारत. शेळीला बुळकांडी लागली होती, एकदम क्लिअर झालेली आहे.